आशाताई बुचके एक कामाच्या महिला. एक फोन झाला की काम फत्ते असं अनेकदा घडतं. वडज या ठिकाणी वाघवस्तीवर डीपीचा प्रश्न होता. स्थानिक शेतकऱ्यांनी आशाताई बुचकेंना फोन केला आणि तात्काळ डीपीचा विषय मार्गी लावला. खरोखरच आशाताई बुचके एक कामाच्या महिला आणि म्हणूनच स्थानिक लोक म्हणतायत पुन्हा आमदार आशाताईच हव्या. Bureau report, Vighnahar Times, Wadaj.
63.
आणि अगोदरची
ती 63.
आता काय आशाताईंच्या माध्यमातून कामं मार्गी लागतात काय?
हा, आशाताईंच्या माध्यमातून बरेचसे गावातली पण बहुतेक विकास कामांना निधी दिलेला आहे ताईंनी.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आता तसं इकडच्या पट्ट्यात पाहिलं तर आतापर्यंत आमच्या पट्ट्यातला आमदार नाहीच आहे कोणी. ताई झाले तर चांगलेच आहे आणि आमचा सपोर्ट ताईंलाच राहणार आमच्या भागातले म्हणल्यावर.
बाबा, हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आशाताई पाहिजे.
आशाताईच पाहिजे. त्यांचं ऐकलं म्हणून?
नाही, तसं नाही काही.
समजा एकच आहे इथे.
एकच आहे. कोणाच्या पाठीमागं?
आशाताई.
बाबा ना.
ताईच ताईच. तिन्ही वेळी आम्ही ताईबरोबरच होतो. अपक्ष लढले त्यावेळी पण आम्ही ताईबरोबरच होतो.
आणि आता?
आता पण ताईबरोबरच आहे. उजरच्या कार्यक्रमाला आम्ही आलो होतो 3 गाड्या घेऊन. सरपंच होते आमचे.
आशाताईंना आमदार का करायचं?
विकास झाला पाहिजे आणि विकास करतातच आहे, पण अजून विकास व्हावा अशी आमची इच्छा आहे.
मग विद्यमान आमदार अतुल बेनके विकास करत नाही?
हं?
विद्यमान आमदार अतुल बेनके विकास नाही करत?
नाही, विकास कुठं का ताईच्याच झेडपीच्या माध्यमातून आली विकासाची कामं ती सगळी.
म्हणजे आशाताई आमदार झाले तर विकास जास्त गतीने होईल.
जास्त जास्त गतीने होणार.